सगळीकडून इच्छुक उमेदवार वाढतात ताईंचं काय चाललंय सध्या म्हणजे कसं हे पत्रकार मित्रांनो ही लोकशाही लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार काय करावं हो, कुठे काय करू नये परंतु लोकशाही सगळ्यांना या ठिकाणी मागणी करत नाही ताई आज इच्छुक नाही आहे ताई ज्या दिवशी पडल्या त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सांगतात की रिंगणामध्ये आज ताई ह्यावेळेस चांगली तयारी करून या ठिकाणी निश्चित विधानसभेची निवडणूक लढवणार आहे भाजपमधून इच्छुक आहेत का कसं शेवटी महायुती आहे आता महायुतीनंतर ते ठरणार आहे काळ आणि वेळ नंतर आहे ते सांगत ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस आपल्याला नक्की कळेल परंतु पक्षाने जे आम्हाला आदेश दिले पक्षाने जे आम्हाला सांगितले वरिष्ठांनी त्या तुम्ही काम चांगल्या पद्धतीने सुरुवात करा तुम्हाला इलेक्शन लढायचं आहे नक्कीच आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्हाला उमेदवारी मिळाल समजा तुम्हाला तिकीट मिळेल किंवा नाही मिळेल हा पुढचा प्रश्न आहे त्या व्यतिरिक्त काय सांगाल तर मग मी सांगले काळ आणि वेळ ठरवणार आहे ना मी आज सांगून जाहीर करणार पण मग आज माहिती आहे आणि मग आम्हाला शंभर टक्के अपेक्षा आहे की यावेळेस जे आम्हाला वरिष्ठ सांगतायत त्यानुसार शंभर टक्के कुठलाही विचार न करता ताईंना ही उमेदवारी मिळणार आणि ताई निवडणूक लढून था था। एक महिला आमदार प्रथम या ठिकाणी आशा ताईंची खंदे समर्थक बाबू भाऊ पाटील यांनी पण स्वतःला आमदारकीची उमेदवार म्हणून घोषित केले यावर काय सांगणार मगाशीच मी सांगितलं शेवटी लोकशाही आहे ना लोकशाही सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे ना काही चुक ना चौकडी जो काम करतो तो ही राहणारच ना त्याला काम करत समाजामध्ये चोवीस तास जर घेतलेला कार्यकर्ता असतो त्याला अपेक्षा असते जो तो आपल्या पक्षाकडे मागणी करतो पक्ष काय करेल त्याच्यावर पण इच्छुक का नसतो इच्छुक नाही समजा तिकीट दिलं नाही तर पुढची भूमिका काय कुणाची महायुतीच्या समजा अशा ताईंची मी सांगितलं ना मग अशी वेळ आणि काळ आल्यानंतर आपला कळणारच आहे आपल्याला समजणार आहे आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी शंभर एकशे एक टक्का काही नाही या ठिकाणी उमेदवारी महायुतीत ही जागा पक्ष तर त्यांची भूमिका काय असेल

आणि पक्ष आमचे होते नक्कीच अपेक्षा देत आम्हाला आमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या